मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वनडे मालिकेसाठी नुकताच भारताचा संघ जाहीर करण्यात आला आहे. शुभमन गिल दुखापतीमुळे या मालिकेत खेळणार नाही. त्यामुळे भारताचा या मालिकेत कर्णधार कोण असेल यावर बरीच चर्चा झाली. पण अखेर या मालिकेसाठी नव्या कर्णधाराची निवड झाली आहे. तर कोण असणार संघाचा कर्णधार आणि कसा आहे संघ, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, नोव्हेंबर 30 पासून सुरू होणाऱ्या वनडे मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे. जखमी शुभमन गिलच्या ऐवजी KL राहुलला कर्णधार बनवण्यात आले आहे. यासह ऋषभ पंतला उपकर्णधार पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यानंतर जडेजाचे पुनरागमन झाले असून महाराष्ट्राचा धडाकेबाज खेळाडू ऋतुराज गायकवाडला तब्बल 2 वर्षानंतर संधी मिळाली आहे. रोहित आणि विराटची जोडी चाहत्यांना पुन्हा एकदा आफ्रिकेविरुद्धच्या मालिकेत दिसणार आहे. मात्र अक्षर पटेल आणि जसप्रीत बुमराहला विश्रांती देण्यात आली आहे. तर असा असणार 3 वनडेसाठी भारतीय संघ: रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, तिलक वर्मा, KL Rahul कर्णधार, wicket keeper, Rishabh Pant wicket keeper, Washington Sundar, Ravindra Jadeja, Kuldeep Yadav, Nitish Kumar Reddy, Harshit Rana, Ruturaj Gaikwad, Prasidh Krishna, Arshdeep Singh आणि ध्रुव जुरेल. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला संघ ते आम्हाला कमेंट करून सांगा.